सामाजिक न्यायाची महाराष्ट्रामध्ये थट्टा सुरू आहे. सामाजिक न्याय कमी आणि सामाजिक अन्याय जास्त सुरू आहे. लाडली बहीण योजनेसाठी पुन्हा 410 कोटी रुपये वळवण्यात आलेले आहेत. अर्थमंत्री हे जातीवादी भूमिकेत आहेत. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने महिला मतदारांना खुश करण्यासाठी त्यांच्या खात्यामध्ये खटाखट पैसे टाकायचे आहेत, पण हे खटाखट पैसे सामाजिक न्याय विभागाच्या खात्यातून वळवले जात आहेत. हे असणारं दुर्दैव आणि निंदनीय आहे. लाज वाटली पाहिजे सामाजिक न्याय विभागाचा निधी वळवताना. अर्थमंत्री जातीवादी मानसिकतेतून बाहेर येत नाहीत, ते सामाजिक अन्यायाच्या भूमिकेत कायम राहिलेले आहेत. आणि म्हणून हा सामाजिक न्याय विभागाचा निधी वळवणं थांबवा. घरकुलाचे हप्ते पडत नाहीत, स्वधारचे निधी मिळत नाहीत, फेलोशिपचा निधी मिळत नाही, शिक्षणाचे आमचे असणारे सामाजिक न्यायाचे प्रश्न सुटत नाहीत, नवीन वसतिगृह निर्माण होत नाहीत, दलित वस्ती सुधार योजनेसाठी निधी नाही. आम्हाला मिळालेला हा सामाजिक न्यायाचा निधी वापरलाच जात नाही, तो केवळ असणारा वळवण्यासाठी जाहीर केला जातो का, हा प्रश्न आम्ही राज्य सरकारला विचारतोय. आणि म्हणून हे धक्कादायक आहे. हा निधी वळवणं थांबवलं पाहिजे आणि संपूर्ण निधी सामाजिक न्यायासाठीच खर्च व्हावा यासाठी राज्य सरकारने स्वतंत्र बजेटचा कायदा आणला पाहिजे, अशी ऑल इंडिया पॅन्थर सेनेची मागणी आहे.